मी आहे ना, नाही म्हटलं तर मी खूप I have seen a lot, especially after my teenage.
हं.
जसं माझं टीनेज संपलं, म्हणजे संपायला लागलं, 17पासून पुढे एकदम डेंजरस काळ मी पाहिला आयुष्यात.
हं. हं.
And then I think that made me strong girl. आणि मग त्यानंतर मला कळलं की नाही, तुम्ही असे इतकं शांत मग तुम्ही कुठेच पोचू नाही शकणार, तुमचं ते एवढंच राहील. आणि एवढं तर मी नाही राहू शकत. मी आली आहे इथं आयुष्य जगायला तर बँग ऑन करके ही जाएंगे कुछ तो, असे नाही मरू शकत मी काहीतरी.
खरंय. हं. पण मग त्यातली एखादी गोष्ट तुला आज इकडे शेअर करायला आवडेल?
अगं डेंजर डेंजर ब्रेकअप्स मी म्हणेन. <laughs> त्याच्यानंतर माझ्या आयुष्यात मे बी असं पण एक कोट आहे जे मला खूप आवडतं की strong souls chooses the hardest life.
ओके. हं.
So तशा पद्धतीने खूप स्ट्रगल्स मी इन्व्हाइट पण केले. माझा पुणे मुंबई स्ट्रगल पण खूप मोठा होता. फॅमिली सपोर्ट त्या मानाने मेंटली होता, पण एक्झिक्युशन वाईज मनुष्यबळ नाही.
हं. बरोबर.
आजही मुंबईत माझा कोणीही नातेवाईक राहत नाही, आजही नाही आहे.
हं. हं, हं, हं.
So emotional, mental struggle, financial struggle त्या जोडीला, आणि खूप टप्पे टोणपे, धक्के, पाण उतारा, अपमान, परत groupism, casteism, everything was there.
हं.
आणि त्यातून मी घडत गेले असं म्हणेन. म्हणजे खान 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 मारल्यानंतर मग ते मग ते शेप येतो, तसं ते झालं समहाव.
शेप येतो. हं.
आणि स्पेशली I think after जुळून येते रेशीम गाठी मी जरा जागेवर आले, मग मला सुधारायला लागलं, ओके असं आहे का.
हं. हं.
आणि I think त्यानंतर मी कात टाकली की, आणि मग I think माझ्या माझ्या रोल्सनी सुद्धा मला तसं तसं बनवलं मी म्हणेन.
येस. बरोबर. हं.
म्हणजे मेघना जशी हळूहळू फुलत गेली त्या रेशीम गाठीमधली, नकटी एकदम अशी टँग होती, हां, हाय ऑन लाईफ.
हो, बापरे! ती तर हाय ऑन लाईफ होती. हां.
त्या कॅरेक्टर्सनी पण मला मदत केली तसं व्हायला. त्या कॅरेक्टर्समुळे पण मी तशी तशी झाले आणि मी बदलले, पण स्ट्रगल्समुळे बदलले मी म्हणेन.
हं, हं, हं. अगदी. आणि आता असं आहे ना, की म्हणजे फार कमी असे यंगस्टर्स आहेत, की ज्यांना Prajakta Mali कोण आहे हे माहिती नसेल. पण तो पुणे ते मुंबई प्रवास ना हा बिलकुल सोपा नसणार. आत्ता U R everywhere. तू आम्हाला वेब सिरीजमध्ये दिसली, मालिकांमध्ये, सिनेमांमध्ये, हास्यजत्रेत दिसतीयस. पण तेच 4 तासाचं अंतर आहे पुण्यावरनं मुंबईला येणं. पण इथे येऊन आपलं नाव कमवणं किंवा सतत लाईमलाईटमध्ये राहणं, काम मिळत राहणं हे सोपं नाहीये. तुझा तो पुण्यावरनं मुंबईचा प्रवास नेमका कधी आणि कसा सुरू झाला? काय होतं ते?
सुरुवातीला बघा, आम्ही दमदमादममध्ये मी परफॉर्म करायला यायचं.
हो.
मी 13 वेळा दमदमादममध्ये परफॉर्म केलं आहे.
हो.
क्या मस्ती क्या धूम, सोनाली बेंद्रेचा तो शो होता, किंवा कुछ कर दिखाना है वगैरे वगैरे अशा शोजमध्ये मी participate as a dancer competitor म्हणजे म्हणून परफॉर्म केलं आहे.
हो. हो. हं.
सो तेव्हा Pune Mumbai one day return, कितीही वाजले, पहाटे 3-3:30ला जरी पॅकअप झालं तरी राहायला जागाच नाही आणि हॉटेल घेऊन राहू अशी हे नाही, एवढं हे नाहीच म्हणजे.
एवढे पैसेही नाही. हं.
त्यामुळे असे खूप आम्ही वाऱ्या केल्या, ऑडिशनसाठी खूप वाऱ्या केल्या त्या डान्स कॉम्पिटिशनच्या दरम्यान. त्यानंतर मी गुड मॉर्निंग महाराष्ट्र होस्ट करायला घेतलं.
हं.
माझं जेव्हा I think me FY का FY SYलाच होते तेव्हा मी गुड मॉर्निंग महाराष्ट्र होस्ट करत होते. तेव्हा सकाळी मी पहाटे 4-4:30ला उठायचे, स्वारगेटवरून बस पकडायचे, ती सायनला सोडायचे, तिथून रिक्षानी परत सेटवर जायचे, दिवसभर 7 एपिसोडचं शूट्स करायचे, संपवायचे. रात्री 10-10:30ला परत आम्ही चेंबूरला जायचो मैत्री पार्कला, तिथून वाटेल मिळेल ती बस पकडायचो, लाल डब्बा का असेना का काय का असेना. मग आम्ही पहाटे एक 3:30-4पर्यंत पुण्याला पोचायचो. पुणे स्टेशन स्वारगेट जिथे गाडी लावलेली असेल ती गाडी आम्ही टू व्हीलर घ्यायचो आणि घरी पोचायचो. असं आम्ही तेव्हा ना 25-26 तासांचा आमचा दिवस व्हायचा, मी आणि आई. असा तो अख्खा शो मी होस्ट केला कितीतरी, म्हणजे 2.5 वर्ष वगैरे. त्या शोमधून मिळालेल्या पैशांवर माझं शिक्षण झालंय.
पुढचं.
हां, म्हणजे SY, TY आणि MA वगैरे.
हां. ओ.
त्या पैशातून मी शिकले असं मी म्हणेन.